मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माननीय केंद्रीय आयुष राज्यमंत्री स्वातंत्र्य प्रभारी प्रतापराव जाधव प्रदर्शनीला भेट द्यावी असे आवाहन. राजमाता महोत्सव दोन हजार पंचवीस बुलढाणा लोकसभा ग्रामविकास व पंचायत राज विभाग उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत विभागीय व मिनी सरस राजमाता महोत्सव दोन हजार पंचवीस दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते चार मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. स्थळ: जिजामाता प्रेक्षागार, क्रीडा व व्यापारी संकुल, बुलढाणा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत स्थापन झालेल्या ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी बनविलेले उत्पादनाची भव्य प्रदर्शनी. तरी सर्व नागरिकांनी भव्य प्रदर्शनीला भेट द्यावी असे आवाहन करतो. प्रतापराव जाधव, शिवसेना, बुलढाणा. मराठी समाचार न्यूज चॅनेलसाठी अमीन शेख, सहसंपादक, शेगाव, बुलढाणा.
नमस्कार. आपल्या बुलढाणा शहरामध्ये प्रथमच विभागीय, जिल्हा व मिनी सरस ग्रामीण सृ सृजनशीलतेचं भव्य प्रदर्शन व विक्री आपल्या शहरामध्ये जिजामाता प्रेक्षागर या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. राजमाता महोत्सव दोन हजार पंचवीस या नावाने ती प्रदर्शनी आपण आपल्या मातृतीर्थ जिल्ह्यामध्ये आयोजित क करण्यात आलेली आहे. सदर प्रदर्शनी ही अठ्ठावीस फेब्रुवारीपासून चार मार्चपर्यंत आपल्या शहरामध्ये राहणार आहे. या प्रदर्शनीमध्ये ग्रामीण भागातील बचत गटाच्या महिलांनी अतिशय उत्कृष्टपणे स्वहस्ते बनवलेल्या अनेक वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्यासोबत ग्रामीण भागातील बचत गटाच्या महिला यांनी खाद्यपदार्थाचे सुद्धा अनेक स्टॉल आपल्या या प्रदर्शनीमध्ये लावण्यात आलेले आहेत. त्याचा सुद्धा आस्वाद आपण लोकांनी जरूर घ्यावा. ही सदर प्रदर्शनी पाहण्याकरता मी स्वतः सुद्धा जाणार आहे. आपण सर्वांनी सहकुटुंब या प्रदर्शनी पाहण्यासाठी यावं असं आव्हान मी आपणा सर्वांना करतो. धन्यवाद.